नमस्कार, आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आपल्या सर्वांचा लाडका सण म्हणजेच गौरी गणपतीचा. वर्षभर आपल्या लाडक्या बाप्पाची तसेच गौरी मातेची आपण आतुरतेने वाट बघत असतो. आपल्याला देखील आता त्यांच्या आगमनाचे वेध लागले असणार आहे. काही दिवसातच आपण त्यासाठीची शॉपिंग चालू देखील करणार आहोत. चला तर आज आपल्यासाठी मी स्पेशल व्हिडिओ घेऊन आलेले आहे, ज्यामध्ये आपल्याला गौरी मातेचे अतिशय आकर्षक विविध प्रकारचे मुखवटे, गौरीचे बाळ, गौरीची हाफ बॉडी आणि फुल बॉडी, तसेच गौरी बसवण्यासाठी लागणारे स्टँड, गौरीची पावले आणि बरंच काही आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. आज आपण आलो आहोत तुळशीबागेतील राम मंदिराच्या उत्तर दरवाजाला असलेले त्रिमूर्ती आर्ट्स या दुकानामध्ये. चला तर मग या दुकानामध्ये आपण प्रवेश करूयात. या शॉपमध्ये यायचे कसे आणि अधिक माहिती जाणून घेऊयात. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूयात.
नमस्कार दादा, शॉपबद्दल आम्हाला काही इन्फॉर्मेशन द्याल का?
नमस्कार. आमच्या शॉपचं नाव आहे त्रिमूर्ती आर्ट्स.
ओके, हे शॉप कुठे आले?
हे शॉप तुळशीबागेत राम मंदिरात परांजपे वाडा म्हणून आहे.
ओके ओके, इथे यायचं असेल आपल्या व्ह्युअर्सना तर ते कसे येऊ शकतील?
तुळशीबागेत एंट्री करताना ना रामाचं मंदिर येईल. रामाच्या मंदिराच्या समोरच हनुमान मंदिर, हनुमान मंदिर पहिलाच टर्न लेफ्टला आहे.
ओके
लेफ्टला पहिल्याच टर्नला वाड्यात एंट्री करतानाच पहिलंच आपला लेफ्टला आपला वाडा परांजपे वाडा म्हणून दुकान आहे, त्रिमूर्ती आर्ट्स म्हणून.
ओके ओके, त्रिमूर्ती आर्ट्स या शॉपचं नाव आहे आणि या शॉपची सगळी डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करत आहे.
हो,
आणि दादा, आम्हाला आता तुमच्या शॉपबद्दल आम्हाला काय काय आहे शॉपमध्ये ते आम्हाला सांगा ना.
आमच्या शॉपमध्ये मॅडम तुम्हाला स्टार्टपासून म्हणजे fibre, half fibre, full fibre, अखंड गौरी, मुकुटे,
गौरीला लागणारे सगळे.
गौरी लागणार सगळं साहित्य, ते तुम्हाला ते स्टँड पण मिळेल, लोखंडी स्टँड वगैरे पूर्ण साहित्य म्हणजे.
ओके, आडंग्या जे म्हणतो आपण ते आहे.
हो हो.
ओके, आडंगी आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे मुखवटे आहेत, लहान बाळं आहेत. इथे आपण बघू शकता ही बाळं पण आहेत. ह्याच्यामध्ये पण आकार.
आहे अमरावती बाळे फोल्डिंगमध्ये, फायबरमध्ये मुकुटा ज्याचा POP मध्ये आलेला आहे.
ओके, हां हां, ओके
हे पूर्ण फोल्ड होतं,
ओके, हे ॲडजस्टेबल आहे, पूर्ण आपण अलंकार वगैरे घालू शकतो ते काढून.
ॲडजस्टेबल आहे, घालू शकतो त्याला.
ओके,
आणि मुकुट आहे POP मध्ये, हा पण अमरावती
हा POP मधला. ओके, हा अमरावतीवरून आलेला आहे. हे सगळं तुम्हीच मॅन्युफॅक्चरिंग करून इथे तुम्ही विकायला.
सप्लाय करतो मी.
ओके,
हा पेनचा मुकुट आहे मॅडम, पिंक मॅट.
पिंक मॅटमध्ये आहे ना?
हो, पिंक मॅट.
ओके, पिंक मॅटमध्ये आहे. हा पेन म्हणजेच कोकणातून आलेला आहे. इथे बघू शकता, खूपच सुंदर आहे एक.
ठुशी वगैरे ह्याचं सगळं इथे अलंकार सुद्धा हे केलेले आहे.
दागिने घातलेले आहेत पूर्ण याला.
ह्याला दागिने पण घातलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये दागिने घालायचं आपल्याकडे ऑप्शन आहे का?
आहे ना, तेव्हा एक कानातलं त्याला होल दिलेले आहेत. त्यात तुम्ही आपण जुबी वगैरे घालू शकतात आपण.
ओके. हां, कानातल्यासाठी होल दिलेला आहे.
हो, नाकात नथ जसे नथ दिलेले आहेत आणि परत याच्या अलंकार आपण घालू शकतो.
नाकात घालण्यासाठी, नथ घालण्यासाठी देखील होल दिलेला आहे. चढवू शकतो, बरोबर आहे.
हो.
ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे जर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना जर असं पाहिजे असेल की अलंकार आमचे आम्हाला घालायचे आहेत, तर मग असे मुखवटे देखील आहेत का आपल्याकडे?
हो, आहेत ना आमच्याकडे.
हे सगळे पेनवरनं आलेले मुखवटे आहेत.
हे सगळे पेनवरून आलेले. हा पिंक ग्लॉसी आहे.
आणि ह्याची प्राइस काय असेल?
हा 2000 रुपयाला जोडी आहे.
2000 रुपयाला जोडी आहे.
हो.
ओके. हे कोणते आहेत?
त्यातला हा एक आहे, 2500 रुपये जोडी आहे. हा पण पेनचाच आहे.
हा पण पेनचाच आहे, पण थोडंसं मॅट फिनिशिंग आहे का ह्याचे?
हो हो, हो, मॅट फिनिशिंग आहे.
ग्लॉसी पण आहे थोडंसं, पण मॅट फिनिशिंग आहे.
हो,
इथे बघू शकता.
त्यात तीन व्हरायटी असतात त्याच्यामध्ये.
ओके, ह्याच्यामध्ये पण आकार वेगवेगळे आहेत.
हो, हा पिंक पण येतो त्याच्यात.
ओके, ह्याच्यामध्ये बघू शकता, मस्त.
त्यात साऊथ पण आलेला आहे नवीन.
याचा मी आपल्याला एक जवळून लुक दाखवते.
हा साऊथ इंडियन स्टाईलमध्ये हा जो मुखवटा आहे, हा कुठून आलेला आहे काका?
हो,
हा पेनचाच आहे.
हा पेनचाच असतो. हो, पेनवरून येतो.
ओके ओके.
तर याला पण दागिने वगैरे घातलेले आहेत. याला
इथे फक्त तुम्ही नथ वगैरे घातली की साडी वगैरे ड्रेप केली की रेडी झाले आहे.
नथ घालते तर. हो, रेडी झाला,
बाकीची काही ज्वेलरी घालायची पण काही गरज नाही.
गरज नाही. हा पण जम्बो साईज आहे. हा पण पेनवरून आलेला आहे.
ओके. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज आहेत, छोट्यापासून मोठ्या.
याच्यामध्ये हो, याच्यात लहान मोठे जास्त साईज आहे.
ओके, लहान मोठ्या साईज असतील.
हो, तीन साईज असतात त्याच्यात.
ह्याची किंमत काय असेल, प्राइस काय असेल?
हा 3500 रुपये जोडी आहे.
3500 रुपये जोडी.
हो,
आणि हा जो साऊथ इंडियन जे सांगितला तो, हा पण खूप सुंदर आहे.
हा 3500 रुपये जोडी आहे.
त्याच्यामध्ये डोळे वगैरे खूप आकर्षक आहेत एकदम.
या अमरावती स्पेशल आलेला आहे.
ओके, हा अमरावती स्पेशल आहे.
हो,
ओके, ह्याचे डोळे बघा खूप एकदम पाणीदार आहे,
याच्यात म्हणजे हुबेहूब दिसतो आपल्याला, हा नॅचरल दिसतं. आपण लेन्स वगैरे लावून.
एकदम नॅचरल असल्यासारखे, बरोबर आहे.
हो
डोळे एकदम खूपच सुंदर आहे.
हो,
डोळ्यातलं आपण म्हणतो ना, डोळ्यातील पाणी वगैरे जे आहे ना, ते एकदम स्पष्ट दिसून येत आहे.
नॅचरल दिसतं ते.
खूपच एकदम समोर कोणी व्यक्ती उभी आहे किंवा एखादी स्त्री उभी आहे तसंच एकदम मुखवटा वाटतो आहे.
हा मोठा साईज, हा लहान साईज आहे.
ह्याची काय प्राइस असेल?
हे 6000 रुपये जोडी आहे. हा 5000 रुपये जोडी आहे.
ओके ओके. ह्याच्यामध्ये इथे पण इथं त्यांनी जागा दिली, बिंदी लावण्यासाठी इथं जागा दिलेली आहे.
हे बिंदी लावण्यासाठी असं. हो, बिंदी लावण्यासाठी जागा दिलेली.
कानाला होल आहे, नाकाला देखील होल आहे.
यात आपण दागिने चढू शकतो पाहिजे तसे
हा, इथे आपल्याला जसे पाहिजे तसे अलंकार आपण घालू शकतो.
घालू शकतो.
मस्तच, खूप सुंदर. हेच थोडंसं पिंकिश शेड मध्ये आहेत काही, फायबर मध्ये आहेत हे.
हा फायबरमध्ये. हो, हा 3500 रुपये जोडी आहे.
ओके, तो फायबर मध्येच होता का?
हा 4500 रुपये जोडी. हा POP मध्ये.
POP मध्ये आहे.
हो,
ओके, पण हा अमरावतीवरून आलेला आहे.
हा अमरावती, हा पण अमरावतीहून आलेला आहे.
हा पण तिकडचाच आहे.
हा पण फायबरमध्ये.
ओके,
हो, लोक म्हणजे आता जे बाहेर असतात विदेशात, ते त्यांना नेण्यासाठी, म्हणजे काय तूट फूट होऊ नये म्हणून काय, हो, त्यासाठी हे लोक जास्त करून ते वापर करतात.
ओके. बरोबर आहे. तडा जाऊ नये त्याच्यासाठी एकदम फायबरचं हे केलेलं आहे. मस्तच, खूप सुंदर आहे, छान आहे मुखवटे. इथे लहान बाळांचे पण मुखवटे आम्हाला दिसत आहेत काका.
हो, हा अमरावतीचा आहे आपण.
हे पण तिकडचेच आहेत.
हे गौरीचे बाळ म्हणतात त्याला.
गौरीची बाळ आहे, बरोबर ते आहे.
हो,
ह्याची काय प्राइजेस आहेत? आणि 1500 रुपये जोडी.
हा 1500 रुपये जोडी आहे. हो,
आणि हे किती म्हणाले तुम्ही?
हे 3500 रुपये जोडी, 4500 रुपये जोडी.
3.5. ओके. जसं म्हणजे मुखवट्यांचा आकार कमी जास्त होईल तशी प्राइस पण वर कमी जास्त होईल.
हो, हो, तसं प्राईस पण वाढते. हो,
ओके, मस्तच.
त्या गौरीचं बाळ पण आहे.
इथे गौरीची बाळ आहेत ना? हां, ही गौरीची बाळं आहेत ना?
हे गौरीचे बाळ आहेत.
ओके.
हे बाळ कृष्ण आहे.
ओके. हां हां.
हे हे पण याच्या मार्बलमध्ये.
ओके.
हे जास्त करून गौरीच ठेवायला कामाला देतात.
ganpati गौरी समोर ठेवायला. एकदम छोटी छोटी बाळं आहे. खूप सुंदर. ह्याची काय प्राइस आहे काका?
हा ते 350 रुपयाला एक पीस आहे.
350ला एक पीस आहे.
हो,
ओके. आणि बाकीचे वरचे मुखवटे?
हे 1500 रुपये जोडी.
ओके. हे पण अमरावतीवरूनच आलेले आहेत का?
हां, हे आपण अमरावतीतून आलेले आहेत. हे पेनचे आहे, बाळ पेनचे आहे.
ओके. ते पेनचे आहे. Okay okay. Price range fix राहील की फ्लेक्झिबल राहील?
नाही, प्राईस म्हणजे होईल कमी जास्त होतं त्याला.
ओके.
जसं तुम्ही उशीर झाला ना तसं तसं म्हणजे माल संपत गेला तर त्याची किंमत वाढत जाते.
प्राइजेस ओके वाढत जातील. बरोबर आहे.
आणि जेवढं लवकर येईल तेवढा माल स्टॉक असतो, त्यामुळे ना
जेवढं लवकर येईल आपल्याला व्हरायटी पण जास्त बघायला मिळू शकते.
व्हरायटी बघायला मिळते. हो,
बरोबर आहे.
हा एक एक पेनचा.
हे पण पेनवरनं आलेले आहेत का?
हो, पेनून आलेले. हा 600 रुपये जोडीचा आहे.
₹600 जोडी आहे.
जोडी
ओके, मस्त, छान आहे एकदम. इथे पण ज्वेलरी वगैरे बऱ्यापैकी दिलेली आहे.
जोडीला लावलेले, नाकात त्याला फक्त आपण नथ घालू शकतो.
बरोबर आहे. होल दिलेला आहे जेणेकरून आपण तिथे नथ घालू शकतो.
हो हो
सुंदर आहे मुखवटा एकदम. ह्याच्यात पण कमी जास्त आकार असू शकेल ना?
हो, याच्यात लहान मोठी साईज असते ना.
हां, बरोबर.
हे 3 फूट गौरी असते ना त्यासाठी.
हां हां, त्याच्यासाठी ते हे करत असतील.
हो,
बरोबर. मग ह्याची काय रेंज असेल?
हे 600 रुपये जोडी स्टार्ट आहे, ते 1500पर्यंत असते.
ओके. 600 पासून 1500 पर्यंत.
1500पर्यंत. त्यातला आहे की अमरावती पेनचा आहे हा.
मस्त. ओके ओके. हं, हं. मस्त.
हा 1500 रुपये जोडीचा आहे.
हा एकदम स्किन ग्लॉसी असल्यासारखी वाटते आहे मूर्तीचा आकार.
हो,
खूप सुंदर. ह्याचे काही प्राइस राहतील?
हे 1500 रुपये जोडी.
1500.
हो,
इथे पण आपल्याला म्हणजे जे काही आपले अलंकार दागिने जे घालायचे आहे इथे आपण घालू शकतो या मुखवट्यांना.
अलंकार समजा घालता येईल तिथे. हा एक किरीट मुकुटा म्हणतात त्याला, किरीट.
मस्त. कोणता मुखवटा? किरीट.
हो,
ओके, किरीट मुखवटा. ह्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक राहील?
याच्यामध्ये ना वरून त्याला हे येतं त्याला.
ओके ओके ओके, मस्त.
छान आहे.
चॉईसनुसार गिऱ्हाईक चॉईस करून.
बरोबर आहे, बरोबर आहे. खूप सारे ऑप्शन्स आहेत आपल्याला. आपण इथे अमरावती पेन आणि हे जे वेगवेगळे त्याच्यामधील देखील ऑप्शन आहेत. कलर रेंजमध्ये असेल, कलर तुम्ही कोणताही तुमच्या आवडीनुसार चूज करू शकता. मूर्तींचा आकार, लहान मोठी साईज पण तुम्हाला त्याच्यामध्ये मिळू शकेल. चला, आता आपण इथे पुढे जाऊया.
त्या हाफ बॉडी पण आहे.
ओके, हाफ बॉडी पण आहे ना?
हे फायबरमध्ये.
ओके,
हे 2 नंबर साईज आहे.
ही 2 नंबर साईज आहे. ओके, फायबरमध्ये ना?
फायबरमध्ये.
ओके, हे निघू पण शकतं, हात हात काढू शकतात.
निघत पण शकतं फोल्डिंगमध्ये, खालीवर पडत नाही.
ओके.
आणि फायबर आहे, तुटफूट होत नाही लवकर.
ओके Okay okay.
त्याच्या हाताची बोटं पण सुटतील.
बरोबर आहे. जिथं म्हणजे तुम्हाला दागिने, अलंकार काही घालायचे असेल तर ते पण ते हे करू शकतो.
हो, आणि आपण त्याला अंगठी सुद्धा घालू शकतो.
बरोबर आहे. अंगठी सुद्धा घालू शकतो. बरोबर आहे. छान आहे, मस्त. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे साईजेस आहेत.
याच्यामध्ये 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबर असे साईज असतात.
3 नंबर. ओके ओके. मग ह्याची पण प्राइस रेंज मिनिमम काय असेल, मॅक्झिमम काय असेल?
6,000 रुपये जोडी, 7,000 रुपये जोडी, 8,000 रुपये जोडी, 9,000 रुपये जोडी स्टार्टिंग.
6,000 पासून म्हणजे स्टार्टिंग आहे. तुम्हाला जशी साईज पाहिजे, आवडेल त्याप्रमाणे.
हो, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असं साईजनुसार असतात.
ओके, त्याच्यामध्ये हे
हे बघा, हे पण फायबरमध्ये 3, 4, 5 नंबर आहे त्यांचे.
ओके
काही ना सुट्टी बोटे नसतात, जॉईन झालेले बोटे पण आहेत.
ओके, इथे जॉईन झालेले आहेत.
हो, जॉईन बोटे.
ओके, तुम्हाला तुमच्या चॉईस प्रमाणे तुम्ही सुट्टी बोटं असलेली घेऊ शकता किंवा अटॅच जे बोटं असेल ते पण तुम्ही घेऊ शकता.
हो, अटॅच पण करू शकतो. हो, घेऊ शकतो.
मस्त. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊजचे हे दिलेले आहेत.
ब्लाऊज वगैरे आहे अटॅच केलेले.
मस्त,
पाहिजे ते आपण कलर चूज करू शकतो.
चूज करू शकतो. बरोबर आहे.
जेवढं लवकरात ते लवकर यायला आले ना, तेवढं आपण तेवढी जास्त खरेदी आपण चूज आणि आपल्याला व्हरायटी बघायला मिळते.
ओके, बरोबर आहे,
त्याप्रमाणे गिरायकाला म्हणजे ते असं आकर्षक वाटते की बाबा नाही तिथं वस्तू म्हणतो.
बरोबर आहे. तुम्हाला चॉईस करायला ऑप्शन जास्त राहतील.
तुम्ही जेवढा उशिरा येणार ते. हो,
बरोबर.
त्यात आता एक गौरी आलेली आहे त्याच्यात 4.25 फूट.
फुल बॉडी आलेली आहे.
हो,
ओके
हे 4.25 फूट आहे पूर्ण.
ओके, 4.25 फूट आहे.
हो, फोल्डिंगमध्ये.
ओके
तर हात हे पण फोल्डिंगमध्ये आहे,
ओके ओके, हे सगळंच फोल्डिंगमध्ये आहे, पूर्ण फोल्डिंग.
पूर्ण फोल्डिंगमध्ये,
हे फायबरमध्येच आहे.
फायबरमध्येच आहे.
ओके
आणि आमचा स्वतःचा कारखाना आहे कात्रज गुजरवाडीला.
ओके, तिथे हे सगळं मॅन्युफॅक्चरिंग होतं सगळं.
आम्ही पूर्ण मॅन्युफॅक्चरिंग करतो आम्ही.
इथे तुम्ही
आणि लॉक सिस्टीम आहे, फिरत नाही असं म्हणजे काय होत
ओके, बरोबर आहे. बऱ्याच वेळा तेच एक मोठं हे असतं की थोडंसं मुखवटे वगैरे.
हो, खालीवर पडत नाही, साडी सुतांना प्रॉब्लेम येत नाही त्या.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
हे मेन गोष्ट.
नाही, छान आहे, छान आहे, मस्त.
आणि याच्यात 3 साईज असतात, 3 फुटी, 3.5 फुटी आणि 4.25
हम्म, हम्म. ओके ओके, 3 फुटी, 3.25,
3 फुटी, 3.5 फुटी आणि 4.25 फुटी असे 3 व्हरायटी आमच्याकडे.
4.25 फुटी. ओके ओके, ह्या 3 ज्या लावलेल्या आहेत ते हे त्याच्यामध्येच आहेत का?
नाही, इथं लावले बघा, 3 फुटी, हे 3 फुटी,
हां,
आपण हे 3 फुटी बघू शकतो. आता आपण पायाला सुट्टे बोटी केलेली आहे.
ओके. ओके, जोडवी वगैरे काही घालायचं असेल तर ते पण हे आहे.
आपण जोडे वगैरे घालू शकतो. हो, आणि याचे हाताच्या बोट पण सुट्टी केलेली,
हात पण सुट्टे आहेत. बरोबर आहे,
अंगठी वगैरे घालू शकतो.
बरोबर आहे. हाताची बोटे इथे पाहू शकता, इथे सुट्टी दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला अंगठी वगैरे मुखवट्यांना जर घालायचे, गौरीला घालायचे असेल.
आणि इथं आम्ही ओम किंवा स्वस्तिक वगैरे लावू शकतो.
ओके.
हे पण फोल्डिंगमध्ये,
ओके, हे पण फायबरमध्येच येते सगळी बॉडी.
हे पण फायबरमध्ये.
ओके.
हे 3 फुटी, त्यातलं मोठा साईज हा 3.5 फुटी.
ओके. ओके,
त्याचे पण पायाचे बोटे सुटी आहेत.
त्याची पण पायाची बोटं सुट्टीच आहेत.
हो, हाताची बोटे
ओके, इथे बघू शकता हाताची बोटं इथे पण सुट्टीच आहे, जेणेकरून आपल्याला जर गौरीला हातामध्ये अंगठी घालायची असेल तर ती पण आपण घालू शकतो. मस्त.
याचे कलर मिळतील तुम्हाला, चालू चूज करू शकतो.
आपल्याला पाहिजे तो कलर आपण त्याच्यामध्ये चूज करू शकतो. हे तुम्हाला अशी सुट्टी बोटं पाहिजे असेल तर तिथे तुम्ही सुट्टी बोटं देखील ती तुम्ही चूज करू शकता, किंवा इथे अशी अटॅच बोटं देखील आहेत गौरीला.
आता मेहंदी काढलेली त्यांनी,
हातावर मेहंदी काढलेली आहे, बरोबर आहे.
ते पण फोल्डिंगमध्येच आहे.
ती पण फोल्डिंग, हे सगळं फोल्डिंग मध्येच येतील ना?
हो, पूर्ण फोल्डिंगमध्ये.
बरोबर आहे. इथे ब्लाऊज बघू शकता, इथे वेल्वेटमध्ये आहेत आणि काही सिल्कमध्ये हे ऑप्शन आहे. इथे बघू शकता, आपल्या चॉईस प्रमाणे आपल्याला कमी जास्त साईजचे जे कोणते हवे आहेत ते इथं इझिली अवेलेबल होतील.
हे गौरीचं बाळ आहे,
ओके.
ते 24 इंचपासून स्टार्ट आहे.
ओके,
त्यातली लहान साईज पण आहे.
इथे बघू शकता, इथे गौरींच्या बाळाची साईज छोट्यापासून मोठ्यापर्यंत असे अवेलेबल आहेत.
हे मुखवटे लावून 18 इंच येते आणि मुखवटे लावून 30 इंच येते.
ओके, हे 18 इंच ना मुखवटे लावून, मुखवटा लावून, आणि हे 30 इंच.
हो, 18 इंच मुखवटे लावून हे 30 इंच.
ओके, ह्याची काय प्राइस राहील?
हे 10,000 5 रुपये जोडी आहे आणि ते 10,000 रुपये जोडी आहे.
5,000 रुपये जोडी आणि ते 10,000 रुपये.
10,000 रुपये जोडी
ओके ओके, मस्तच. इथे आपण बघू शकता गौरीच्या समोर आपण जी बाळ ठेवतो त्याच्यामध्ये ही वेगवेगळी साईज आहे.
आहे. का?
ही मुखवटा घालून 18 इंच आहे, तर इथं ही साईज मोठी आहे. मुखवटा घालून इथे साधारण 30 इंच होते.
4.5
ही आहे 10,000 रुपये जोडी आणि ही आहे 5,000 रुपये जोडी.
इथे बघू शकता गौरीच्या बाळाचे जे पेहराव आहे त्याच्यामध्ये विविध रंग देखील उपलब्ध आहेत. चला आता आपण गौरीची पावले बघूयात.
गौरीचे पावलं म्हणतात.
त्यामध्ये बोटं सुट्ट वगैरे असं तो काही ऑप्शन आहे?
नाही, बोट सुट्टी नाही त्याला. आपण जोडवे वगैरे ऑलरेडी घातलेले आहेत, POP मध्ये आहे.
हे POP मध्ये आहे ना? okay ओके ओके
आपण पेनचा माल आहे. 700ला पेर आहे, पेर म्हणजे 4 पावलं.
ओके, 700ला जोडी.
हो,
इथे बघू शकता ही पाऊलं आहे, म्हणजे एका गौरीची 2 पावलं असे मिळून जोडी म्हणजे 4 पावलं ही 700 रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये पण ही छोटी साईज आहे. ह्याची काय प्राइस आहे काका?
हे 600ला 4 आहेत, म्हणजे एक जोड
हे 600ला 4 पावलं आहे, एक जोड, बरोबर आहे. हे 4 पावलं 600 रुपयाला आहे. आणि ही थोडीशी मोठी साईज आहे, ते 4 पावलं 700 रुपयाला.
700ला 4.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, आपल्याला कमी जास्त साईज मिळून जाईल. ह्याच्यामध्ये ज्यावेळेला तुम्ही याल त्यावेळेला आपल्याला काका इथे थोडेसे डिस्काउंट करून देतील.
गौरीची हा बॉडी हे POP मध्ये, हे 2 नंबर आहे साईज.
ओके, मगाशी जे बघितले आपण ते फायबरमध्ये बघितले होते, बरोबर काका?
हो, POP मध्ये.
हे आहेत POP मध्ये, हे पण पेनवरून आलेले आहेत ना.
याचे हात वगैरे फोल्डिंग होतात याचे पण.
ओके ओके, इथे बघू शकता हा हात सुट्टा होऊ शकतो. इथे बोटं अटॅच्ड आहेत.
हो, हे मेहंदी वगैरे अटॅच आहेत,
ओके, बांगड्या वगैरे इथे या आहे, या मूर्तीच्या हाताला
बांगड्या वगैरे घातलेल्या आहेत, या मेहंदी पण लावलेली त्याला.
ऑलरेडी आहेत, बरोबर आहे. मस्त.
हे 3 नंबर साईज हा,
ह्याच्यामध्ये ही 3 साईज आहे.
3 नंबर साईज. हो, यात एकूण 5 साईज असतात.
ओके, ही 3 नंबर साईज आहे. ओके
हा 3 नंबर आहे, हा 4 नंबर आहे, हा 5 नंबर आहे.
ओके ओके ओके
हा सगळ्यात मोठा साईज आहे, फुल साईज.
ओके, ही सगळ्यात मोठी साईज आहे.
हो,
ओके, ह्याच्यामध्ये फुल बॉडी जरी घ्यायची असेल तर मिळू शकेल.
फुल बॉडी येतात आधी मिळायची, आता येत नाही.
ओके, हे फक्त POP मध्ये.
POP मध्ये फायबरमध्ये पूर्ण येते आता.
ओके ओके, वजनाला जड असल्यामुळे कदाचित.
ते का वजनाला जड असल्यामुळे ते त्याला अवघड असतं ते उचलणं, त्यामुळे आता हाफ घेतात आणि स्टँडवर ठेवून ते आपण पाहिजे तेवढं उंच करू शकतो आपण.
ओके ओके, कमी जास्त करू शकतो. आपल्याला पाहिजे तेवढ्या साईजचे आपण आडंग्या जे म्हणतो, स्टँड म्हणतो, ते आपण त्याच्या खाली ठेवून आपल्याला पाहिजे त्या आकाराची गौरी बसवू शकतो.
हो, कमी जास्त पाहिजे आकाराचे करू शकतो आपण.
इथे ब्लाऊजची डिझाईन वेगवेगळे आहेत ना, सिल्कमध्ये खूप छान छान ऑप्शन आलेले आहेत, कलर आहेत यांच्याकडे, खूपच सुंदर.
हो, वेगवेगळे डिझाईन असतात त्याला.
ह्याची प्राइस काय असेल काका?
ते 3,500 ते 4,000 जोडी पाहून जाते जोडी.
ओके, ही जोडी 3,500 ते 4,000 मध्ये.
हो,
मस्त, खूपच छान छान.
हे लहान साईज आहे, 1 फूट. हे गौरीच्या बाळासाठी लागते साधारणतः.
ओके ओके
गौरीचे जे बाळ असतं ना ते उंचीला कमी असतं, त्यामुळे ते स्टँड 1 फुटी.
ओके ओके,
हे 1.5 फूट काही घेतात, काहींना म्हणतात आम्हाला मोठा हवा, तर आपण प्लास्टिक कोटिंग करून हे 1.5 फुटी आपण त्यांना स्टँड आपण देऊ शकतो.
प्लास्टिक कोटिंग आहे याला, बरोबर आहे.
हो,
1 फुटी, 1.5 फुटी, 2 फुटी आणि 2.5 फुटी आहेत.
2 फुटी, हे 2.5 फुटी, 2.5 फुटी लास्ट असते.
ओके,
2.5 फुटी नंतर म्हणजे
आपल्या चॉईसनुसार ते कमी जास्त साईज घेऊ शकतो, बरोबर आहे.
करू शकतो आपण.
ह्याची प्राइस रेंज काय असेल? आणि पहिली 1 नंबरची कितीला ही?
हे 450ला जोडी, 450ला जोडी.
1 फुटी, 1 फुटी 450ला जोडी. नंतरची?
हे 550ला जोडी, हे 650ला जोडी, हे 700ला जोडी
ओके, 700ला जोडी. ओके, आपल्याला पाहिजे ते चॉईसमध्ये करू शकतो.
आपण करू शकतो. हो,
Thank you so much दादा. आपल्या शॉपमधील आम्हाला सुंदर असे गौरीच्या मुखवट्यांचं कलेक्शन दाखवलं, लहान बाळांचं देखील कलेक्शन दाखवलं, त्याचे पूर्ण संपूर्ण हाफ बॉडी किंवा फुल बॉडी तसेच पावलं वगैरे आम्हाला यांचं छान कलेक्शन दाखवलं, त्याबद्दल thank you so much.
Welcome madam. नक्की एकदा आवर्जून भेट द्या शॉपला आणि शॉपला खरेदीला नक्की या.
Thank you so much.
Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, Joyful Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा.
Welcome.
माझं पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, आयुष्याची मजा घेत रहा, शॉपिंग करत रहा.